पहिल्या टप्प्यात सात गावातील एक हजार दोनशे पंच्याहत्तर एकर शेती कायमस्वरूपी क्षारपडमुक्त होणार: आमदार यड्रावकर. बस्तवाड व शेडशाळ येथील बैठकीत माहिती. शिरोळ तालुक्यात क्षारपड मुक्तीचा पायलट प्रोजेक्ट राबवताना महापुराचा धोका ओळखून मेन पाईपलाईन थेट नदीपात्रात सोडून त्याला नॉन रिटर्न व्हॉल्व्ह बसवण्यात येणार आहे. त्यामुळे पुराचा कोणताही धोका या प्रोजेक्टला होणार नाही याची काळजी घेतली गेली आहे. हा प्रोजेक्ट राबवताना वीस टक्के रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागणार असल्याने जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी सेवा सोसायटीच्या माध्यमातून तातडीने प्रस्ताव पाठवल्यास ते तातडीने मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. सध्या सव्वीस गावांचा सर्व्हे पूर्ण झाला आहे. पहिल्या टप्प्यात तालुक्यातील सात गावात ही योजना राबवण्यात येत आहे. त्यामुळे तेवीस कोटी रुपयांच्या माध्यमातून एक हजार दोनशे पंच्याहत्तर एकर शेती कायमस्वरूपी क्षारपडमुक्त होणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. बस्तवाड व शेडशाळ येथे क्षारपडमुक्तीच्या पायलट प्रोजेक्ट संदर्भात जलसंपदा विभागाचे अधिकारी, विविध विकास संस्थांचे सेक्रेटरी, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी आणि शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, शिरोळ तालुक्यात क्षारपडमुक्तीचा पायलट प्रोजेक्टच्या माध्यमातून सव्वीस गावांचा सर्व्हे पूर्ण झाला असून आठ गावाला हा पायलट प्रोजेक्ट मंजूर झाला आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांना ऐंशी टक्के रक्कम देणार असून वीस टक्के शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने बस्तवाड येथे बाधित असणाऱ्या सुमारे ऐंशी हेक्टर, शेडशाळ येथे चाळीस पॉईंट चौसष्ट हेक्टर क्षेत्रात हा प्रोजेक्ट राबवला जाणार आहे. शेतकऱ्यांना वीस टक्के रक्कम भरण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून तात्काळ कर्ज पुरवठा केला जाईल. एक एकर क्षेत्राला राज्य शासन एक लाख पंचवीस हजार देत आहे, तर वीस टक्के रक्कम म्हणजे एकोणतीस हजार आठशे रुपये शेतकऱ्यांना भरावे लागणार असून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने सदरची रक्कम शेतकऱ्यांना कर्ज स्वरूपात दिली जाणार आहे. सध्या गळीत हंगाम सुरू झाला आहे. शेतातील क्षेत्र रिकामी होत आहे. त्यामुळे क्षारपडचा प्रोजेक्ट याचवेळी करावे लागणार आहे. अन्यथा पावसाळा सुरू झाला तर पुन्हा एक वर्ष वाया जाणार आहे. त्यामुळे शासकीय अधिकारी, गावातील सर्व संस्थेचे सेक्रेटरी यांनी शेतकऱ्यांचे सातबारे सोसायटीच्या माध्यमातून उपलब्ध करून त्यांच्या फायली लवकरात लवकर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे पाठवाव्यात. त्यांना तात्काळ कमी व्याजदरात कर्ज पुरवठा केला जाईल आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. H D P D W C पाईपांचा वापर होणार आहे. याचबरोबर मेन लाईन एक फूट व्यासाची असणार. ही लाईन थेट नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. महापुराचा धोका ओळखून या पाईपांना नॉन रिटर्न व्हॉल्व्ह बसवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. जलसंपदा विभागाचे उपविभागीय अधिकारी संजय येळगुडे, कनिष्ठ अभियंता जयवंत पडुळकर, व्ही. ए. कदम यांनी या प्रोजेक्टबद्दल टेक्निकल माहिती दिली. यावेळी बस्तवाड व शेडशाळमधील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते विधानसभा निवडणुकीत उच्चांकी मतांनी निवडून आल्याबद्दल आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. केडीसीसी बँकेचे विभागीय अधिकारी प्रभाकर मोरे, निरीक्षक प्रवीण चव्हाण, सुनील पाटील, बस्तवाड येथे झालेल्या बैठकीत कृष्णामाई विकास सोसायटीचे चेअरमन शब्बीर अहमद पटेल, आझाद विकास सोसायटीचे चेअरमन जयदीप चौगुले, किसान सोसायटीचे चेअरमन अफसर पटेल, सागर ऐनापुरे, सुनील सुतार, तात्यासो चौगुले, चंद्रकांत जंगम, प्रकाश लाटकर, बाबुराव ऐनापुरे, कुमार नागावे, आसिफ पटेल, सुरेंद्र जंगम, अण्णासो चौगुले, राजेंद्र चिंचवाडे, प्रदीप चौगुले यांच्यासह पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेडशाळ येथे झालेल्या बैठकीत शेडशाळ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र येळगुडे, शेडशाळ ग्रामविकास सेवा सोसायटीचे चेअरमन अविनाश तकडे, वसंत पवार, कल्लाप्पा कांबळे, विजय कोळी, शरद हरोले, सनाउल्ला पठाण, अविनाश गोपाळे, संजय मुळे, कुंतीनाथ उपाध्ये, सुरेश नायकवडे, मुरारी गुपचे, गणेशवाडीचे सरपंच प्रशांत आपिने, किरण संकपाळ, धनपाल खोत, राजू कुचनुरे, मोहन पाटील यांच्यासह गावातील पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.